मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र जन्मोत्सव सोहळा सावरगावमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले, अध्यक्ष गाथा देहू मंदिर यांचे प्रभू रामचंद्र जन्माचे कीर्तन संपन्न झाले. या सोहळ्यासाठी सावरगाव, बस्ती, वडगाव सहानी, निमगाव, निमदरी, खिलारवाडी, काचळवाडी, एकनाथवाडी, पाबळवाडी आणि पंचक्रोशीतील सर्वच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जन्माचं कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी फराळाची व्यवस्था केली होती. उपस्थित सर्व भाविकांनी जय श्रीराम जय श्रीराम असा जयघोष करत जन्मोत्सव सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. या प्रसंगी श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सोपानकाका ढमढेरे, अरुण क्षीरसागर, पांडुरंग मनसुख, वैभव कोरडे, मारुती ढमढेरे, देवराम खरात गुरुजी, रामदास ढमढेरे, विजय ढमढेरे, तानाजी जुंद्रे, कल्पेश ढमढेरे, सचिन जुंद्रे, भरत संगमनेरकर, वसंत कोरडे, भास्कर कोरडे, प्रीतम कोरडे, प्रवीण मनसुख, विकी मनसुख, शरद जुंद्रे, विकास जुंद्रे, चंद्रकांत जुंद्रे, बाळासाहेब गाढवे, सदानंद जुंद्रे यांनी श्रीराम जन्मोत्सवाचं सुंदर नियोजन केलं होतं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.